आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. मिरज शहरातील कमानवेस परिसरात मामाभाच्यावर चाकू व कोयत्याने जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना दोन डिसेंबर रोजी रात्री सुमारे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली असून या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. काही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या हल्ल्यात परसराम बसप्पा सत्यनावर वय पंचावन्न आणि त्यांचा भाचा संतोष सदाशिव सणदे हे गंभीर जखमी झाले असून सध्या उपचार सुरू आहेत. फिर्याद परसराम सत्यनावर यांनी मिरज शहर पोलिसात दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार पिट्या भोरे यांनी संतोष संदे यांची दुचाकी अडवून गाडी गाडी हळू चालव अशी दमबाजी करत शिवीगाळ केली. त्यानंतर त्याने दुचाकीची चावी हिसकावून घेतली. चावी मागत असताना पिट्या भोरे हा हातात कोयता घेऊन आला आणि परसराम सत्यनावर यांच्या पाठीत वार केला. त्याचवेळी इतर आरोपींनी संतोष यास खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यापैकी रुद्रशक्ती भोरे याने हातातील चाकूने संतोष याच्या मांडीत व खुब्यात भोकसले. घटनेदरम्यान आरोपी अक्षरा शक्ती भोरे हिने फिर्यादीची पत्नी, बहीण व मुलगी यांनाही मारहाण केली. या प्रकरणी पृथ्वीराज उर्फ पिंट्या राहुल भोरे, रुद्र शक्ती भोरे, ऋषभ भोरे, रुद्र भोरे, शक्ती राजू भोरे, प्रेम उदय लोंढे व अक्षरा शक्ती भोरे या सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिरज शहर पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.